श्रोते हो नमस्कार. swasth bharat कार्यक्रमात मी sucheta garude आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, छान दिसायला आणि स्लिम ट्रिम राहायला कोणाला नाही आवडत? आपणा सगळ्यांना आवडतं. पण हे शक्य आहे का सध्या? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. तर ते का बरं शक्य नाही आहे? तर सगळ्यात सध्या जास्त भेडसावणारी समस्या आहे ती म्हणजे लठ्ठपणा, म्हणजेच OBESITY. सध्या OBESITY म्हणजेच लठ्ठपणा हा खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय. तर त्याची नेमकी काय कारणं आहेत, त्यावर उपाय काय आहेत किंवा काय त्याची लक्षणं आहेत, या आणि अशा अनेक तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं आज आपण swasth bharat या कार्यक्रमातून घेणार आहोत. तर श्रोते हो, OBESITY या विकाराची माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे swasth bharat या कार्यक्रमात डॉक्टर shashank shah हे आलेले आहेत. डॉक्टर shashank shah हे लॅप्रोस्कोपिक सर्जन आणि OBESITY स्पेशालिस्ट आहेत. ते गेली पंचवीस वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहेत. तसंच डॉक्टर shashank shah हे OBESITY सर्जन सोसायटी ऑफ इंडियाचे प्रेसिडेंट आणि ट्रस्टी म्हणूनही कार्यरत आहेत. तर आज आपण डॉक्टर shashank shah यांच्याकडून OBESITY या विकाराची माहिती करून घेऊया. डॉक्टर shashank shah, आपलं swasth bharat कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
सध्या मी आता सुरुवातीला सांगितलं की OBESITY ही खूप बघायला सध्या मिळते, मोठी समस्या होऊन बसलेली आहे. तर नेमकी OBESITY म्हणजेच लठ्ठपणा म्हणजे नेमकं काय आहे?
लठ्ठपणा ओळखणं हे ॲक्च्युली खूप सोपं आहे असं सर्वांना वाटतं, कारण कुणाकडे बघितलं की ताबडतोब कळतं की आकार वाढला आहे किंवा पोट मोठं आहे किंवा वजन खूप जास्त दिसतंय.
अच्छा.
पण सध्याच्या संशोधनाप्रमाणे लठ्ठपणाची व्याख्या आता बदलली आहे आणि शरीरामधल्या मेदाचं किंवा फॅटचं पर्सेंटेज जर तुमच्या शरीराच्या प्रपोर्शनमध्ये जास्त असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही आजार होत असतील, कोणाला वजनामुळे सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल, कोणाला दम लागत असेल, कोणाला रक्तामध्ये दोष, डायबिटीज, ब्लड प्रेशर होत असतील किंवा कोणाला त्याचा मनावर परिणाम होत असेल की आपण छान का दिसत नाही. आणि जर हे परिणाम जर जास्त प्रमाणामध्ये असतील तर आणि शरीरामध्ये जर फॅटचं प्रमाण जास्त असेल तर त्या रुग्णाला लठ्ठपणामुळे जास्त आजारी समजलं जातं. तेव्हा लठ्ठपणा म्हणजे नुसतं किलो किंवा आकार किंवा दिसतंय असं नाही. ऑफकोर्स जे मोठे दिसतात ते लठ्ठ असतात असं सगळ्यांना सांगायची गरज नाही आहे, परंतु लठ्ठपणाकडे एक आजार म्हणून जर बघितलं तर आजच्या काळामध्ये आपण बघतो, कुठल्याही रुग्णालयात बघितलं तर जे कुठले आजार असतात त्यातले ऐंशी टक्के आजार हे लठ्ठपणामुळे आलेले असतात आणि म्हणून ही खूप मोठी समस्या आहे आणि त्याला आजार म्हणून बघायला पाहिजे.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, पण या ओबेज लोकांचा लठ्ठपणा काही वेगळा आहे का इतर लठ्ठ लोकांपेक्षा?
हो, लठ्ठपणा हा ॲक्च्युली एक अत्यंत कॉम्प्लिकेटेड आजार आहे.
अच्छा.
सगळ्यांना विचार असा येतो की लठ्ठपणा म्हणजे आपण एक गणित करावं की मी इतकं कमी खाल्लं, इतक्या कॅलरी कमी झाल्या, मी इतका व्यायाम केला, इतक्या कॅलरी माझ्या गेल्या की माझं आपोआप वजन कमी होत जाईल.
हं. हं. हं.
पण नेमकं लठ्ठपणा हा आजार असा आहे की कुठलंच गणित त्यात कामच करत नाही.
अच्छा.
लुकडे लोक असतात, वजन वाढवायला खूप खातात, व्यायाम करत नाही आणि ते लुकडेच राहतात, वर्षानुवर्ष लुकडेच राहतात.
हं. हं, हं.
लठ्ठ लोक असतात, ते कमी खायचा प्रयत्न करतात, व्यायामाचा प्रयत्न करतात, थोडंफार कमी होतं, परत वाढतं आणि त्यांचा लठ्ठपणा कमी होत नाही.
हं.
आणि हे गणित न जुळण्याचं कारण शरीरामधले हॉर्मोन्स, पचनक्रिया, प्रत्येकाच्या जठराचं कार्य, प्रत्येकाच्या लहान आतड्याची लांबी, जशी माणसाची उंची वेगळी असते तशी लहान आतड्याची लांबीसुद्धा कमी जास्त असते.
हं. हं. अच्छा.
आणि त्यामुळे खूप वेळा माणसाच्या हातात नसलेल्या गोष्टी लठ्ठपणाचं कारण असतात आणि व्यक्ती स्वतःच्याच मनाने कुठेतरी इंटरनेटवरून काहीतरी कमी खा, व्यायाम कर असा प्रयत्न करून अपयशी होते आणि त्यामुळे त्याला शास्त्रीय उपचार करावा असा माझा सल्ला आहे.
हं. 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 नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, पण या लठ्ठपणाची नेमकी सुरुवात आपल्या शरीरामध्ये कशापासून होते?
लठ्ठपणाची सुरुवात कशी होते ही खरंच गंमत असते.
हां.
म्हणजे लहानपणापासूनच जरा बाळ गुटगुटीत दिसलं, चेहरा खूप छान दिसला तर सगळ्यांना छान वाटायला लागतं.
हो.
पण मग हळूहळू कपड्यांचा आकार वाढतो, कमरेचा कमरेच्या बेल्टचा साईज वाढायला लागतो, शरीरावरती, मानेवरती, काखेमध्ये काळे व्रण यायला लागतात आणि मग असं वाटतं की आपल्या मुलाचा चेहरा इतका उजळ होता, आता हळूहळू असा कसा झाला, किंवा त्याच्यावरती वॉट्स किंवा अशी बारीक बारीक फोडसारखे मानेवरती यायला लागतात.
अच्छा. हं. हं.
आणि हे ॲक्च्युली सर्व लठ्ठपणाचे किंवा इन लठ्ठपणामुळे झालेल्या इन्शुलिन रेझिस्टन्सची लक्षणं असतात. एक जिना चढू शकत असतो, पण एक जिना चढताना दम यायला लागतो, कंटाळा यायला लागतो, उठून काही घ्यावं वाटत नाही.
हं, हं, हं.
हे सर्व ॲक्च्युली लठ्ठपणाच्या सुरुवातीचीच लक्षणं आहेत की शरीर सांगतंय तुम्हाला की एवढं वजन मला झेपत नाही, मग आता जरा कमी करा हालचाल.
हं.
स्नायूंना, हाडांना, हृदयाला, फुफ्फुसाला एक्स्ट्रा काम नाही करायचं आहे.
हं. अच्छा.
आळशीपणा येणं, झोप नीट न होणं ही सुद्धा लठ्ठपणाची सुरुवातीची लक्षणं असू शकतात, कारण ते वजन आपल्या शरीराशी वेगळ्या प्रकारे बोलत असतं.
अच्छा. अच्छा. डॉक्टर, आत्ता बोलता बोलता तुम्ही लहान मुलांचा उल्लेख केलात की लहान मुलं गुटगुटीत बघायला कुणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. पण आता ही लहान मुलं तरी, आता हे पण तुम्ही सांगितलं की अति खाण्याचा किंवा मेदयुक्त पदार्थ जेव्हा खातो तेव्हा तो लठ्ठपणाला आणखीन ते खतपाणी घातल्यासारखं होतं. पण लहान मुलांमध्ये जो आपल्याला लठ्ठपणा दिसतो तर ती लहान मुलं तर काही फार एवढं खात नाहीत, तर मग त्यांच्यातला लठ्ठपणा हा काही वेगळा आहे का? म्हणजे का होतो त्यांना ते, म्हणजे ओबेज का मुलं होतात ती?
आता लहान मुलांमधल्या लठ्ठपणाचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणाचा पण खूप संबंध आहे.
हो. हं.
आपण असं म्हणतो की ताजं अन्न खावं, सगळं खावं, पण आता शेतामध्ये सुद्धा पिकवायला काहीतरी केमिकल वापरणार, फळं मोठी व्हायला केमिकल वापरणार, भाजी ताजी राहायला केमिकल वापरणार, तेल, खाद्यपदार्थ टिकावे म्हणून त्यात प्रिझर्वेटिव्ह घालणार आणि या सर्व वातावरणात, पर्यावरणामधल्या प्रिझर्वेटिव्ह किंवा सर्व गोष्टींचा पचनक्रियेवर परिणाम होत चालला आहे.
हं.
आणि जसं माणसाचं शेपूट हळूहळू कमी होत गेलं ना, तसं हा परिणाम पचनक्रियेवर झाल्यामुळे लवकर फॅट तयार होण्याचं प्रमाण वाढलं आहे.
हं. अच्छा.
ॲक्च्युली तुम्ही जर भारतीयांना बघितलं तर खूप वर्षांपूर्वी उपासमार होती, जंगलामध्ये शोधून शोधून कधीतरी खायला मिळायचं.
हं.
आणि आजचा काळ बघितला तर आता त्यापेक्षा सहज जेवण मिळतं.
हं. हं.
पण देवानी मात्र आपलं पचनक्रिया अशी तयार केली आहे की कमी मिळालं तरीसुद्धा छान जगू शकेल, काटक राहू शकेल.
अच्छा. हं, हं.
त्यालाच जर एक्स्ट्रा मिळालं तर त्याला थ्रिफ्टी जीन हायपोथेसिस म्हणतात.
हं. अच्छा.
म्हणजे आपले जीन्सच असे तयार झालेत की जर आपण जेवण जास्त झालं तर त्याचं लवकर फॅट तयार होऊ शकतं आणि हा एक पचनक्रियेचा दोष आजच्या काळात तयार होत चालला आहे.
हां. हं. अच्छा, मग लहान मुलांची आपण थोडी लाईफस्टाईल याबद्दल म्हणूया का, की अ, सध्या म्हणजे आपण लहानपणी आपल्या खेळायचो, खूप खेळायचो, मैदानी खेळ खूप असायचे, पण आत्ताची लहान मुलं एकतर अ, मोबाईलवरती बसूनच घरात असतात, बाहेर कुठे जात नाहीत आणि त्यांच्या खाण्यापिण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. तर हे एक कारण असू शकतं या लठ्ठपणाला?
हे नक्कीच कारण आहे.
हं.
आता मोबाईल, टी व्ही, एकाच ठिकाणी बसून खेळणं करणं हे सगळं कारण आहे.
हां. हं.
आणि प्रत्येक वेळेला जास्त कॅलरी, जास्त गोड, जास्त तेलकट ह्याचं प्रमाण वाढत चाललं आहे.
हं. हं.
आपण शाळेमध्ये सर्वांना शिकवतो की बाबा रे सिगरेट ओढणं वाईट, दारू पिणं वाईट, पण तेलकट खाण्यामुळे पुढे आजार होतील, खूप साखर खाल्ल्यामुळे आजार होतील, हे शाळेमध्ये लहान मुलांना शिकवलं जात नाही.
हं.
तर आम्ही आता त्याच्यावरती जंक फूडवरती एक प्रश्न आला पाहिजे, जंक फूडवरती पुस्तकामध्ये एक त्यांनी प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, म्हणजे त्यांच्यामधली याची जाणीव वाढेल. आणि फक्त लहान मुलंच नाही, प्रेम करणारे, लाड करणाऱ्या लोकांनासुद्धा जरा कमी प्रमाणात करावं किंवा फळं पण द्यायची सवय लावावी, ह्याची आज अत्यंत आवश्यकता आहे.
अच्छा. म्हणजे डॉक्टर तुम्हाला असं म्हणायचं आहे का, की आपण जे खातो त्याच्यावरती हा लठ्ठपणाचा आजार आहे, विकार म्हणूया आपण, तो अवलंबून आहे? खाणं एक खूप मोठं कारण असू शकतं?
तुम्ही एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. ॲक्च्युली खाणं एक खूप मोठं कारण असू शकतं असा सर्व लोकांचा समज आहे आणि पंचवीस वर्षापूर्वी माझा पण समज होता.
हं.
पण जसं संशोधन करायला लागलो आणि मी बघितलं तसं माझ्या लक्षात आलं की खाणं हे मूळ कारण नाही.
हं. अच्छा.
खाणं हे खत पाणी घालू शकतं, पण ते मूळ कारण नाही.
हं.
म्हणजे जगामध्ये चुकीचं खाणारी, रोज पार्टी करणारी अशी प्रचंड लोकसंख्या बघतो पण त्यातल्या काहीच जणांना लठ्ठपणा होतो आणि काही जणांना होत नाही.
हं. हं.
कायम नेहमी नवरा बायको येतात, बायकोचं वजन वाढलं, ते म्हणते डॉक्टर ते इतके बारीक आहेत, ते माझ्याहून खूप जास्त जेवतात, ते काहीच काम करत नाहीत, नुसते ऑफिसमध्ये बसतात आणि मी मात्र दिवसभर हे उचल ते उचल करते आणि लठ्ठपणा मलाच होतोय.
बरोबर. हं. हं.
तर म्हणजे काही वेळेला तुमच्या प्लेटमध्ये असेल त्यापेक्षा तुमचं आतडं आणि तुमचं जठर ते शोषून किती शरीरामध्ये डिपॉझिट करतं ह्याच्यावर अवलंबून असतं.
हं, हं, हं. हं.
आणि ह्याचं साधं उदाहरण म्हणजे मी डायबिटीसच्या रुग्णांना बघतो, गोड खात नाही, भात खात नाही, व्यायाम करतात, भाजी खातात, रात्रभर उपाशी आणि सकाळची शुगर साडेतीनशे.
अच्छा. हं. हं.
याचा अर्थ काहीही खाल्लं तरी त्यांची आतडी त्याच्या साखरेत रूपांतर करू शकतात.
हं. अच्छा.
काही निर्व्यसनी लोक असतात त्यांना लवकर हार्ट अटॅक येतो.
हं.
याचा अर्थ त्यांनी काही खाल्लं तरी त्याचं कोलेस्टेरॉलमध्ये रूपांतर करण्याच्या त्यांच्या पचनक्रियेमधला दोष आहे.
हं.
आणि तसंच काहीही खाल्लं तरीसुद्धा त्याचं फॅटमध्ये किंवा मेदामध्ये रूपांतर करण्याचा पचनक्रियेतला दोष असू शकतो.
हं. हं.
आणि म्हणूनच कुठलंही गणित प्रत्येकाला काम करेल असं नाही, काही जणांना करतं आणि काही जणांना करत नाही.
हं. हं. नक्कीच डॉक्टर, तुम्ही खूप महत्त्वाचं सांगितलं की काही काही बारीक लोकं असतात ती खूप खातात. असं वाटतं की अरे एवढी खातात तरी लठ्ठ होत नाही आणि आपण थोडंसं खाल्लं तरी एवढे लगेच ते आपल्या शरीराला लागतं किंवा अंगाला लागतं असं आपण म्हणतो. पण डॉक्टर, हा जो लठ्ठपणा आहे तो आपण असं म्हणूया का की सध्याची लाईफस्टाईल बघता, म्हणजे एकतर आपण ए सीमध्ये छान बसून आपण दिवसभर काम करत असतो, पुन्हा आपलं खाणं, जसं आता ज्या विषयावरती चर्चा केली की खाणं आपलं काही घरचाच डबा आपण आणू असं काही नाही, जंक फूड, फास्ट फूड हे सगळं खाल्लं जातं. पुन्हा हालचाली आपल्या फार काही नाही आहे. डॉक्टर कायम सांगतात की वॉकला जा, व्यायाम करा, तो आपल्याकडून होत नाही. म्हणजे एकंदरीतच लाईफस्टाईल या लठ्ठपणाला कारणीभूत असू शकते का?
असं म्हणतात की तुमच्या जीन्समध्ये तसं पाहिजे, तुमचं पचनक्रिया बिघडलेली असेल तर लाईफस्टाईलमुळे त्यात खत पाणी घालतं.
हं.
म्हणजे असं आहे की पूर्ण लाईफस्टाईलला दोष देणं चुकीचं आहे.
हं.
आणि म्हणून लठ्ठपणाला आजार म्हणून भारताच्या सर्व संस्थांनी मान्यता दिली आहे.
अच्छा.
इन्शुरन्समध्ये पहिल्यांदा लठ्ठपणाची ट्रीटमेंट कव्हर होते आणि इन्शुरन्स फक्त आजारांच्याच ट्रीटमेंटला पैसे देतो.
हं. हं.
कोणाला कॅन्सर झाला आहे, कोणाला हर्निया झाला आहे तर पैसे देतो, कारण दुसऱ्या उपायाने त्याला आजारच म्हणलं जातं.
हं.
तसं आजच्या काळात इन्शुरन्स लठ्ठपणाच्या उपायांना सुद्धा पूर्ण रिएम्बर्समेंट, कॅशलेस ट्रीटमेंट देतो, कारण आता लक्षात आलं आहे की हा फक्त लाईफस्टाईलचा आजार नाही आहे.
हं, हं.
एन्व्हायरमेंट, जेनेटिक्स म्हणजे तुमच्या शरीरातली अनुवंशिकता, तुमचे आतड्याची पचनक्रिया, तुमच्या शरीरातले वेगवेगळे हॉर्मोन्स हे सर्व एकत्र येऊन तुम्ही लठ्ठ होणार का नाही होणार हे ठरवतात, त्याच्यातनं आजार होणार का नाही ठरवतात.
हं. हं. हं.
आणि मग त्याला तुम्ही अजूनच खत घातलं, जर अनहेल्दी लाईफस्टाईल असेल, तुम्ही जंक फूडच रोज खाल्लं, तर त्यांच्यामध्ये त्याचं प्रमाण वाढतं आणि आजारांचं प्रमाण वाढतं.
हं. हं. अच्छा, म्हणजे डॉक्टर आत्ता तुम्ही अनुवंशिकतेचा उल्लेख केला, तर अनुवंशिकता लठ्ठपणामध्ये असू शकते का?
अनुवंशिकता हा लठ्ठपणामध्ये एक मोठा भाग आहे.
हं.
जरी शंभर टक्के अनुवंशिकता नसते, पण त्याला एपिजेनेटिक्स म्हणतात. म्हणजे काय, तुमचे जीन्स असले आणि ते मूळ बारीक व्हायचे असले तरी तुमच्या आजूबाजूच्या परिसरामधल्या पॉल्युशनपासून, खाण्यापासून, प्रिझर्वेटिव्हपासून त्यांचं जीनचं वागणं बदलू शकतं आणि हे बदललेलं वागण्याला एपिजेनेटिक्स म्हणतात.
हं. अच्छा.
ज्यांच्या फॅमिलीमध्ये लठ्ठपणा असेल, डायबिटीस असेल, त्यांच्या मुलांना लठ्ठपणा वाढण्याची शक्यता ही इतरांच्यापेक्षा जास्त असते.
अच्छा.
पण घरी कोणालाच अनुवंशिकता नाही म्हणजे तुम्ही खाल्लं तर जाड होणार नाही असंही नाही.
हं. हं.
तुमचे जीन्सचं एक्सप्रेशन म्हणजे वागणूक बदलू शकते, जशी माणसाची बदलते तशी जीन्सची पण बदलू शकते.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, सध्या थायरॉईडचं पण प्रमाण, जसं मधुमेहाचं प्रमाण वाढलं आहे तसं थायरॉईडचं प्रमाण वाढलेलं आहे. मग स्त्रियांच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला गेलं तर थायरॉईड आहे, पी सी ओ डी problem आहे, पुन्हा हार्मोन्स इनबॅलन्स म्हणजे ज्या इनफर्टिलिटीच्या पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा OBESITY आपल्याला बघायला मिळते. तर हे जे काही आजार विकार आपण त्याला म्हणूया, ते रिलेट या या लठ्ठपणाबरोबर करू शकतो का आपण?
ॲक्च्युली शास्त्रामध्ये सर्व एंडोक्रिनॉलॉजिस्ट, हॉर्मोन स्पेशालिस्ट स्पष्ट सांगतात की थायरॉईडमुळे अतिलठ्ठपणा होत नाही.
हं.
तुमच्या शरीरात थायरॉईडचं जर प्रमाण कमी असेल तर पाच सहा किलो वजन वाढू शकतं आणि गोळी घेऊन थायरॉईडची लेवल नॉर्मल झाली की तो लठ्ठपणा निघून जातो.
हं.
जर थायरॉईडची गोळी घेत असाल आणि जर थायरॉईडचे रिपोर्ट नॉर्मल असतील तर त्या लठ्ठपणाला थायरॉईडमुळे म्हणणं हा गैरसमज आहे.
अच्छा.
तुम्ही त्याचं कारण शास्त्राप्रमाणे सोडलं पाहिजे, कारण जर थायरॉईडच्या हॉर्मोनची लेवल नॉर्मल आहे तर थायरॉईडमुळे लठ्ठपणा म्हणणं चुकीचं आहे.
हं.
तसंच लठ्ठपणामुळे सुद्धा काही लोकांना थायरॉईडचे आजार होऊ शकतात, कारण थायरॉईडला पन्नास किलोवर एक्स्ट्रा काम करायला लागतं, तेवढी कॅपॅसिटी नसते, तेवढी क्षमता कमी पडू शकते.
अच्छा. हं. हं.
असे थायरॉईडचे आजार लठ्ठपणाच्या उपचारानंतर जातात.
अच्छा.
आणि पी सी ओ डीचं पण तसंच आहे, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज.
हं.
लठ्ठपणा वाढला की फॅटचं प्रमाण वाढतं.
हं.
आता हे लक्षात आलेलं आहे की फॅटमधून सगळ्यात जास्त हॉर्मोन्स आणि स्त्राव तयार होतात आणि ते स्त्राव ओव्हरीच्या फंक्शनला बिघडवतात, त्याच्यामुळं पी सी ओ डी होतो.
हं. हं.
पी सी ओ डी झाल्यामुळे परत अजून लठ्ठपणा वाढतो आणि एक सायकल होत जाते.
हां. अच्छा. डॉक्टर shashank shah, मला सांगा की या लठ्ठपणामुळे आणखीन कोणकोणते सायलेंट आजार आपल्याला होऊ शकतात?
लठ्ठपणामुळे जे आजार होतात ते सर्वांना माहिती असतं की बाबा मला दम लागतोय, मला डायबिटीज झाला, माझं कोलेस्टेरॉल वाढलं, माझे गुडघे दुखतात.
हं.
पण असे खूप आजार असतात जे रुग्णांना समजतच नाही लठ्ठपणामुळे.
हं. हं.
आता खूप वयात तरुण वयातली मुलं बघतो, ते जॅकेट, टी शर्ट असे गरम असताना पण घालून येतात.
हं.
मग मला लक्षात येतं की लठ्ठपणा जर वाढला तर मुलांमध्ये दुर्दैवाने फॅटमध्ये पुरुषत्वाच्या हॉर्मोनचं स्त्रीत्वाच्या हॉर्मोनमध्ये रूपांतर होतं आणि तसं झाल्यामुळे मग त्यांच्या छातीमध्ये फॅट जमायला लागतं.
हं. अच्छा. हं. हं.
म्हणजे मुलांना फिमेल ब्रेस्टसारखं डिपॉझिशन व्हायला लागतं. मग ऑकवर्ड वाटतं, मग जॅकेट घालतात, मग कमरेभोवती फॅट वाढायला लागतं आणि त्यांना हे समजत नाही की हे लठ्ठपणामुळे आहे.
हं. हं.
मग ते प्लास्टिक सर्जनकडे जा, इकडे जा बघतील. तसंच मुलींना चेहऱ्यावरती केस यायला लागतात, लेझर करायला जातील पण समजत नाही याचं कारण काय आहे.
हं, हं. बरोबर.
वॉर्ड्स येतात.
हं.
मुलींमध्ये लठ्ठपणामुळे फॅटमधल्या होणाऱ्या स्रावांमुळे स्त्रीत्वाच्या हॉर्मोनचं नेमकं पुरुषत्वाच्या हॉर्मोनमध्ये रूपांतर होतं आणि म्हणून मुलांसारखे चेहऱ्यावर केस येणे, वॉर्ड्स येणे, काळे व्रण येणे हे व्हायला लागतं.
हं. अच्छा. हं, हं. हं.
आणि हा लठ्ठपणाचा सगळ्यात वाईट इफेक्ट आहे की सेक्स हॉर्मोन्स बदलले जातात आणि त्याच्यामुळे होणारे परिणाम हे फक्त शरीरावर नसतात, त्याचे मनावर परिणाम होतात.
हं. हं.
त्याच्यामुळे न्यूनगंड येतो, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो.
हं.
आणि असं म्हटलं जातं की व्यायाम करायचा, डाएट करायचं, जे काही कमिटमेंट लागते की नाही मला आता हे करायचंच आहे, त्याच्यासाठी सुद्धा हे हॉर्मोन्स लागतात.
हं. हं.
आणि ते जर बदलले तर ती कमिटमेंट आणि तो कॉन्फिडन्स आणि ते सगळं पर्सिस्टंटली करणं कमी होतं आणि सर्व लोक त्या मुलाला मुलीलाच दोष देतात, पण तो दोष त्यांचा नसतो, त्यांच्या शरीरामधल्या हॉर्मोनचा असतो.
हं. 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 अच्छा.
आणि हे समजणं आवश्यक आहे. म्हणजे मग लठ्ठपणा हा आजार आहे सगळ्यांना समजून जाईल.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, तुम्ही आता डाएटचा, व्यायामाचा उल्लेख केला, तर मला सांगा की डाएट आणि व्यायाम हे याला सपोर्टिंग कसे असू शकतात लठ्ठपणाला?
आता डाएट म्हणजे तुम्ही समतोल आहार असावा, कुठल्याही गोष्टीचं प्रमाण सेवन खूप जास्त नसावं, रोज नसावं, हे आवश्यक आहे.
हं. हं.
व्यायाम मात्र लठ्ठपणाशी काहीही संबंध नाही असं समजलं जातं.
हं.
व्यायाम करावा, पण आपल्या शरीरातल्या स्नायूंची वाढ होण्यासाठी, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आपला इंड्युरन्स वाढवण्यासाठी कुठलाही डॉक्टर प्रिस्क्रिप्शनमध्ये व्यायाम ही लठ्ठपणाची ट्रीटमेंट म्हणून देत नाही.
हं. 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 हं, हं.
वजन कमी झाल्यानंतर ते टिकवण्यासाठी, चांगलं आरोग्य राहण्यासाठी व्यायाम करावा, पण लठ्ठपणाचा उपाय म्हणून नाही. अतिलठ्ठ रुग्णांनी तर असे व्यायाम करू नये, कारण नेहमी असं दिसतं चाळीस किलो एक्स्ट्रा घेऊन व्यायाम करायला जातात, सांध्यामधले लिगॅमेंट तुटतात, मसल टेअर होतात, जॉईंट खराब होतात.
तेव्हा त्यांना करायचे व्यायाम हे वजन न देणारे म्हणजे नॉन वेट बेअरिंग वेगळे व्यायाम असतात. पण ते नेमके जिममध्ये जाऊन तीन महिने करतात, मग काहीतरी स्प्रेन होतो, काहीतरी दुखावत होते आणि मग आराम होतो आणि अजून वजन वाढतं. तेव्हा व्यायाम हे प्रिस्क्रिप्शन नाही, पण जेवणावर मात्र लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा डॉक्टर, एक छोटासा प्रश्न मनात येतोय की डिप्रेशन हे लठ्ठपणाचं कारण असू शकतं का?
लठ्ठपणा आणि डिप्रेशन यांचं एकमेकांशी अत्यंत जवळचं नातं आहे आणि लठ्ठपणा कमी झाल्यावर डिप्रेशन कमी होतं असं म्हणतात. अर्थात डिप्रेशन खूप प्रकारच्या कारणांमुळे पण असू शकतं, पण त्यातलं एक कारण लठ्ठपणा असतं आणि ते असं मोजून सांगता येत नाही. कोणाला असं वाटत असेल की आपल्या नवऱ्याला आपण लठ्ठ होत म्हणून खूप छान वाटत नाही, कोणाला वाटत असेल की नाही आपल्याला सगळ्यांनी कॉम्प्लिमेंट द्यावे, कोणाला काही करता येत नाही, झोप नीट होत नाही म्हणून आहे. पण ह्या सर्व कारणांमुळे डिप्रेशन येऊ शकतं. एक मला सांगायला वाटतं की नवरा बायकोमधले गैरसमजसुद्धा लठ्ठपणामुळे असू शकतात, कारण लठ्ठपणामुळे जे काही सेक्स हॉर्मोन्स बिघडतात त्यामुळे एकमेकांकडे जवळ येण्याची इच्छा कमी होऊ शकते. प्रत्येकाला असं वाटतं की आपला पार्टनर एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असावा, नसेल तर त्या पार्टनरला असं वाटतं की आपण आवडत तर नाही होत ना, आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूनगंड येऊन डिप्रेशन येऊ शकतं.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर मला सांगा की असा पेशंट तुमच्याकडे एखादा आला, ओबेज पेशंट तुमच्याकडे आला तर तुमची उपचार पद्धती काय सुरू होते?
कुठलाही रुग्ण आला ना की त्यांनी खूप उपचार केल्यानंतरच तो आमच्याकडे आलेला असतो, स्वतःच्या मनाने, मित्राचं ऐकून, दुसऱ्या कोणाचं कमी झालेलं पाहून. पण त्याचा उपाय मात्र शास्त्रीय पद्धतीने केला जातो. त्याची उंची आणि वजन मोजून त्याचं बॉडी मास इंडेक्स कॅल्क्युलेट करतात, पोटाचा घेर मोजतात, एका मशीनवर शरीरामध्ये मसल किती, फॅट किती ह्याचं प्रपोर्शन बघतात आणि मग हळूहळू त्याचं जेनेटिक, लाईफस्टाईल याचा अभ्यास केल्यानंतर मग काही जणांना जेवणाचा आणि जीवनशैलीचा सल्ला, त्याच्या पुढं काही जणांना काही गोळ्या दिल्या जातात, काही जणांना वजन कमी करण्यासाठी काही इंजेक्शन द्यायला लागतात, कारण त्यांची भूकच कंट्रोल होत नाही आणि भूकच लागली तर माणूस जेवणार, गुणधर्म आहे, पोट भरेपर्यंत खाणार, उपाशी राहा असं कसं सांगता येईल, भूक लागू देऊ नको असं कसं सांगता येईल. आणि प्रत्येक स्टेजेसप्रमाणे तो आजार असतो. त्याच्याही पुढे सपोज एखाद्याला पंधरा किलोहून जास्त वजन आहे तर मग त्याला एक गोळी खायला देता येते ज्याचा पोटात फुगा तयार होतो आणि आपोआप वजन कमी होतं, वजन डाएटनी कमी करता येतं, कारण ती गोळी पोटात फुगल्यामुळे आपोआप डाएट होतो. बिन शस्त्रक्रियेचे अजून उपाय असतात की दुर्बिणीमधून तोंडामधून जठरामध्ये आत जाऊन जठराला आतमध्ये टाके मारता येतात, लगेच माणूस घरी जाऊ शकतो, पण त्याची कॅपॅसिटीच कमी होते, त्याला कंट्रोल करावं लागत नाही.
आणि ह्याच्याही पुढे गेला असेल, खूप आजार होत असतील आणि कुठल्या उपायाने बरं होत नसेल, वीस पंचवीस किलोहून वजन जास्त असेल आणि त्या माणसाला खाऊन पिऊन सुखी राहायचं असेल तर मात्र मग दुर्बिणीतून पचनक्रिया सुधारणारी मेटाबॉलिक किंवा बेरियाट्रिक सर्जरी केली जाते आणि ज्याचा मी स्पेशालिस्ट आहे आणि म्हणून मला हे सगळ्यांना सांगावं वाटतंय.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. डॉक्टर, पण मला एक सांगा की आता तुम्ही बरेच उपाय सांगितलेत, म्हणजे अगदी शस्त्रक्रियेच्या अगोदरचे पण उपाय सांगितलेत आणि शस्त्रक्रिया हा सुद्धा त्याच्यावरती उपाय तुम्ही सांगितला. पण समजा तुम्ही फर्स्ट स्टेजचा लठ्ठपणा फक्त गोळ्या औषधांनी बरा केला किंवा आपण शस्त्रक्रियेने बरा केला असं म्हणूया, पण त्याच्यानंतर पेशंट घरी गेल्यानंतर तो जो बारीक झालेला असतो तुमच्या उपचारानंतर, तर त्याला ते स्वतः मेंटेन करावं लागतं की पुन्हा लठ्ठपणा त्यांनी थोडासा बेजबाबदारपणा दाखवला की तो लठ्ठपणा मानवर काढतो? काय आहे नेमकं?
छान प्रश्न आहे आणि सगळ्यांना ह्याचं उत्तर ऐकायला आवडणार आहे. आता ह्या सगळ्या बेरियाट्रिक सर्जरी किंवा या उपायांमुळे हंगर हॉर्मोन म्हणजे भूक लागणारे हॉर्मोनच कमी होतात.
अच्छा.
पोट भरण्याचं लवकर संवेदना येते आणि त्याच्यामुळे कंट्रोल करणं सोपं असतं.
हं. हं.
पण शरीरातले हॉर्मोन्स आणि जीन्स ते परत आणण्याचा प्रयत्न करतच असतात.
हं.
अर्थात या शस्त्रक्रियेनंतर आठ दहा वर्ष काय होणार नाही, पण त्याच्यानंतर वजन हळूहळू वाढायला लागू शकतं आणि ते वाढू नये म्हणून या सर्व बदलांचा फायदा घेऊन तुम्हाला जीवनशैली सुधारणं आवश्यकच आहे. मग लठ्ठपणाचा उपाय केलेला एखादा रुग्ण असेल किंवा लठ्ठपणा होऊ नये म्हणून प्रयत्न करणार असेल, सगळ्यांना जीवनशैली चांगली ठेवण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत आवश्यक आहे. जास्तीत जास्त मी म्हणेल व्यायाम करायचं म्हणजे जिममध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही सगळं स्वतःचं स्वतः केलं, उठलात, चाललात, तुमच्या ऑफिसला जिना चढून गेलात, रिमोट स्वतःचं स्वतः उचललात आणि ॲक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवलीत, आवडणारा खेळ खेळलात तर जिमची गरज नाही आहे. कुठे वर्षानुवर्षापूर्वी जिम होते, तरीसुद्धा काम करून रोजच्या तुमच्या जगण्यामध्ये हालचाली आणून तुम्ही दिवसभरात जेवढं काही कराल ते जिमहून जास्त असू शकतं. माझा असा सल्ला आहे की लठ्ठपणा एक आजार आहे हे समजून घ्या आणि इतर आजारांसारखं तज्ज्ञांकडून ट्रीटमेंट करून घ्या. असेल लठ्ठपणा तरी काळजी करायचं कारण नाही. खूप प्रकारचे आधुनिक उपचार आहेत, तुम्ही बरे होऊ शकता.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर shashank shah, आज आपण इथे आलात आणि या लठ्ठपणाबद्दल आमच्या श्रोत्यांना खूप महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल सगळ्या श्रोत्यांतर्फे, akashwaniतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखडे यांच्यातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.